नमस्कार भावांनो, ओन्ली ड्रायव्हर भाऊ मदत संघ सामाजिक संस्था, महाराष्ट्र राज्य चोवीस तास सेवा. मी सोलापूर जिल्हा अध्यक्ष इराण्णा बनशेट्टी. अं, आज बोलण्याचं कारण का, आपल्या अमित शहाजीने जे बी जी आर काढलेले आहेत त्यासाठी आपल्याला आवाज उठवावा लागेल भावांनो. आणि जर करता जर आवाज नाही उठवलं तर आपल्याला हे मरण नक्की आहे. कारण का जे बी ड्रायव्हर करतो अपघात, त्या ड्रायव्हर एकट्याच्या हातून तर अपघात होणार नाही आहे. आणि जर करता ड्रायव्हर अपघात झाला चुकून तर त्या ड्रायव्हरला मारतेत लोक. त्यांनी ड्रायव्हर पळून जायचं काही त्याला हौस नसतोय, कारण का त्याला लोक मारतेत म्हणून तो पळून जातोय ड्रायव्हर. हां, जर करता त्यांनी पळून गेला नाही तर त्याला ड्रायव्हरला लय मारतेत लोक, म्हणून तो ड्रायव्हर पळून जातो. आणि तो ड्रायव्हर जर अपघात झाल्यास दवाखान्याला बी घेऊन जाईल, पण एवढं शिक्षा मात्र तो ड्रायव्हरला तो योग्य नाही आहे. त्यासाठी आपल्याला एकत्र येऊन आवाज उठवावा लागेल. आणि जर करता नाही उठवल्या तर आपल्याला त्रास होणार आहे भावांनो. एकत्र या आणि येऊन शिनी रस्ता रोको आंदोलन करावं लागेल, आपल्याला चक्का जाम करावं लागेल. ह्यासाठी सांगतोय भावांनो आम्ही. ओके, सगळंजण एकत्र या. जर नाही आल्यास आपल्याला त्रास होणार आहे. दहा लाख रुपये, दहा वर्षाचा सजा आणि पाच लाख रुपये दंड, हे कुठल्या नियमानं बसल जी आरला? हां, जसं आता शेतकरी लोक आत्महत्या करते तसं ड्रायव्हर लोक अपघात झाल्यावर आत्महत्या करावं लागेल भावांनो. एवढं लक्षात घ्या तुम्ही लोक. जर नाही घेतला, नाही एकत्र आलं, नाही रस्ता रोको आंदोलन केलं तर आपल्याला मरण नक्की आहे. या सगळंजण एकत्र एवढं तळतळीनं बोलतो आम्ही, कशासाठी सांगतो भावांनो? सगळ्यांचं भल्यासाठीच सांगतो. या सगळंजण. ओके, धन्यवाद.